चला चला. मग इकायला काय करताय ते?
नेले नेले करायला का?
कोण म्हणते तो नेले? त्याच्या बापाची नेले, मा सासऱ्याची नेले, त्या बापाचे.
घे पिशवी.
जर याचा झाला शनिवारी.
चल चलो गाईज, आता घरी जायचा टाईम, पाहू काय विषय तर. तर गाईज, आता चाललो घराकडे, झाला आजचा टाईम. उज्ज्वलाबाईंनी खूप काम केलं म्हणते. हा.
कायचं काम बापा?
मालकीनं या उज्ज्वलाबाई वावराच्या. तर लय काम झालं असतं हिचं. पूर्ण फवारा मारू लागल्या खरं. हे दिसून आले बुवा इथं पराठी चांगली. अशी पाहिजे.
असे हे तास आहे बरे.
हम्म?
हे तास आहे ना.
तेवढे. फक्त तूर दिसून आली. हा.
तुरीवर चांगलं वाटप केलं पाहिजे तुरीचं, नाही तर ढोरा.
नाही तर ते ढोराच्या गायब. कोरा काका फिक्की जाई, अजून डाव आलाच नाही. असं म्हणाले बरं होते. तर गाईज, हे बघू शकता इकडे ह्या विहीर, लहानशी विहीर, डबकं मोठं चांगलं केलं हे. हा, पोहायला. हे बघू शकता जमीन, डबकं. कोणी बी इथं मस्त लहान पोट्टे येऊन पोहते हा.
सांगितलं त्या पोट्ट्याला मग आणि दोन.
काय म्हणे?
आफ्रिका.
काय म्हणे?
पोट्टेला आहे म्हटलं.
हा.
आणि एखादं मेलं गेलं तर त्याच्यावर जोखमदारी नाही म्हटलं. सांगतो म्हटलं त्या बेड्यावरच्या पोट्टेला बारीक. ते दुसरे होय. लय पोट्टे येते म्हटलं.
त्याला माहीत असेल ना कोण येते काय?
हो.
ते सांगे असेल ना नाव.
आताच गेले.
हे आहे ते होते ते कुठं आलते का अजून पोहाले?
नाही, आज नाही आले. ते रविवारी येईन.
कोणाची होते सरट? मग तिथंच ठेवते का? होतं कुठं ते?
पिप्याले होतं.
पाणी येऊन राहिलं हलका हलका.
येऊ दे. आपल्या इकडे नाही येत.
हं?
नाही येत.
येऊ दे ना आता, काय झालं ना मारून चालला. कोणाला देऊचा असं.
साथी होय का तर. गार पगारी. हला. हा.
तर गाईस, पाहून घ्या आता घरी जायची घाई. उज्ज्वला बाई, काय करशील मग आज घरी गेल्या?
काय आले आणतो?
पाहू ना. हो. बकरा दिले नाही पैसे आणून?
हो, 22 तारीख दिले त्यानं, म्हणजे एक महिना घेतला त्यानं पैशाचा.
एका महिन्यात व्याज देते का तो?
हो, सांगतो त्याला वय.
तर गाईज, तर मंडळी, आपण आलो इकडे आपली गाडी घेऊन. आणि बघून घ्या, इकडे येऊन राहिले आई बाबा हे. आणि इकडे हलका हलका पाऊस पण झाला सुरू. हे बघू शकतो, हलका हलकाच. तर आता जायचा, घरी जाऊ, मस्त पाहू आता काय करायचं काय नाही. ब्लॉग अजून कंटिन्यू करा तुम्ही, कंटिन्यू पाहत राहा, सांगतो काय होते अजून नवीन तर.